जय भीम, नमो बुद्धाय. महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन बौद्धांनी बुद्धांच्या विचारांसाठी, बौद्धांच्या अस्मितेसाठी उभं केलेलं एक आंदोलन. नेमकं काय आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बौद्ध धार्मिक स्वायत्ततेचा हा लढा आपण याला असं पण म्हणू शकतो. याच्याबद्दल थोडीशी पार्श्वभूमी बघू. महाबोधी बुद्धविहार बोधगया बिहार या राज्यामध्ये आहे. हे बौद्ध धर्माचे एक पवित्र धार्मिक स्थळ, जिथे गौतम बुद्धांना निरंजना नदीच्या काठावरती असलेला बोधिवृक्ष म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले. आंदोलनाचं उद्दिष्ट काय बघा, महाबोधी विहाराचं व्यवस्थापन पूर्णपणे बौद्ध भिक्षूंच्या हाती देणे आणि महत्व बौद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचे संरक्षण करणे. याबद्दल थोडंसं आपण ऐतिहासिक महत्व काय आहे याचं जाणून घेऊया. महाबोधी विहाराचं ऐतिहासिक महत्व बघा, हे जे स्थान आहे हे बौद्धगयामध्ये बिहार पटना या शहरापासून 96 किलोमीटर अंतरावरती. ऐतिहासिक बघितलं तर बघा, इसवी सनाच्या अगोदर 589 मध्ये सिद्धार्थ गौतम यांना बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्ती झाली. त्यानंतर बोधगयाचं महत्व वाढत गेलं. सम्राट अशोकांनी त्यांच्या काळामध्ये इसवी सनाच्या पूर्व तिसऱ्या शतकामध्ये येथे एक भव्य असं बुद्धविहार बांधले आणि त्यासोबतच एक वज्रासन पण बांधले होते. ठीक आहे. त्यानंतर 5व्या आणि 6व्या शतकामध्ये गुप्त काळामध्ये याच्यावरती जे उर्वरित बांधकाम आहे ते झालं आणि भारतातील प्राचीन बौद्ध विहार म्हणून बोधगयाची ओळख जगामध्ये होत गेली. याचं वैशिष्ट्य बघा, बोधिवृक्ष, इथं जो बोधिवृक्ष आपल्याला पाहायला मिळतो तो मूळ वृक्षाची आता 5वी पिढी आहे. त्यानंतर भूमिस्पर्श मुद्रेतील बुद्धांची मूर्ती आणि त्यासोबतच जर बघितलं तर युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये 2002 मध्ये याचा समावेश करण्यात आला. पुन्हा बघा, ज्यावेळेस आता हे आंदोलन जे झाले या आंदोलनाची पार्श्वभूमी जर पाहिलं तर याच्यामध्ये याची सुरुवात आपल्या बाजूच्या फोटोमध्ये इथं तुम्हाला दिसत आहेत, हे श्रीलंकेचे भिक्षू आहेत, यांचं नाव आहे अनागारिक धम्मपाल. यांनी 1891 मध्ये बौद्धांच्या ताब्यामध्ये ह्या बुद्धविहाराचा सर्व जो काही नियंत्रण आहे ते बौद्धाच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी केली होती. ही सगळ्यात पहिल्यांदा आहे 1891 मध्ये. त्यानंतर बघा, हे जे विहार आहे हे हिंदू महंत गिरीवंशज यांच्या नियंत्रणाखाली होते त्या काळामध्ये. ठीक आहे. बघा, 1891च्या नंतर बरेच वर्षानंतर हे आंदोलन जशास तसं राहिलं. पुन्हा येते 1949चा बोधगया मंदिर कायदा. ठीक आहे, याला मंदिर याच्यासाठी हिंदू लोकांच्या हिंदू धर्मामध्ये जर पाहिलं तर बौद्ध मंदिरच म्हणतात त्याला ते. ठीक आहे. तर 1949चा बोधगया मंदिर कायदा जो आहे यामध्ये बिहार सरकारने काय केले, मंदिराचं जे व्यवस्थापन आहे या समितीमध्ये बौद्ध आणि हिंदू सदस्यांचा समावेश असला पाहिजे. यामध्ये 4 बौद्ध आणि 4 हिंदू अशा प्रकारे याच्या सदस्यांची त्यांच्यामध्ये समावेश असावा अशी ह्या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. परंतु हिंदू सदस्यांचा प्रभाव जास्त वाढत गेला, यामुळे या आंदोलनाला, ठीक आहे, यामुळे या कायद्याला काय झालंय, बौद्धांचा विरोध होत गेला. आता याचं उद्दिष्ट काय बघा, या आंदोलनाच्या प्रमुख मागण्यांचा विचार जर केला तर 1949 जो बौद्धगया मंदिर कायदा आहे तो रद्द करणे, विहाराचे पूर्ण व्यवस्थापन जे आहे ते बौद्ध भिक्षूंकडे देण्यात यावे. त्यानंतर हिंदू धार्मिक अनुष्ठान, जसं की आता बघा बुद्ध मूर्ती जी आहे तिथली, ह्या मूर्तीवरती जर बघितलं तर हिंदू पद्धतीने हिला सजवलं जातंय किंवा त्याच्यामध्ये अनुष्ठान केले जातात, त्याची पूजा अर्चना केली जाते, ठीक आहे, तर हे बंद करणे आणि त्यानंतर बौद्ध सांस्कृतिक वारशाचं संरक्षण करणे हे आंदोलनाच्या आपल्या प्रमुख मागण्या आहेत. त्याच्यानंतर बघा याचा उद्दिष्ट आहे बौद्ध धार्मिक स्वायत्तता आणि विहाराचं पवित्र राखणे, हे आंदोलनाचं उद्दिष्ट आहे. आंदोलनाचा इतिहास आणि प्रमुख घटना जर बघितल्या तर 19व्या शतकामध्ये आता सांगितलं तसं अनागारिक धम्मपाल यांनी महाबोधी सोसायटी स्थापन करून हे आंदोलन सुरू केलं होतं. 20व्या शतकामध्ये बघितलं तर जपानी वंशाचे भिक्षू आहेत ज्यांचं नाव आहे भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई, ठीक आहे, यांचा पाठिंबा सुद्धा ह्या आंदोलनाला लागला होता. त्याच्यानंतर 1949च्या कायद्यामुळे याचा तीव्र विरोध जागतिक लेवलवरती आणि भारतामध्ये सुरू झाला. 21व्या शताब्दीमध्ये जर बघितलं, आता सध्या चालूमध्ये बघितलं तर 2015 पासून इथं बरेच धरणे आंदोलन झालेत, उपोषणं झालेत आणि मोर्चे झालेत. 2025 मध्ये जर बघितलं तर 45 दिवसाचं आमरण उपोषण सुद्धा झाले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्याबद्दल याचिका दाखल करण्यात आली. 2025 मध्ये सध्याचं जे आंदोलन आहे याबद्दलच्या काय माहिती बघू. फेब्रुवारीमध्ये बौद्ध भिक्षूंनी अनिश्चित कालासाठी धरणे आंदोलन आणि उपोषण सुरू केलं. महाराष्ट्राचा विचार जर केला तर मार्च महिन्यामध्ये पुणे, गडचिरोली, सोनभद्र, त्यानंतर संभाजीनगर, परभणी, लातूर इत्यादी ठिकाणी आपल्याला या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे वगैरे पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आकाश लामा जे आहेत या भंतेजींच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन नियोजित झालेलं आहे. त्यानंतर वैश्विक पाठिंबा जर बघितला तर श्रीलंका, जपान, थायलंडमधील बौद्ध समुदायांचा सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग आहे. या आंदोलनामध्ये एक ऑनलाईन कॅम्पेन सुद्धा सुरू केला आहे ज्याच्यामध्ये #RepealBT Act 1949 हे आहे बघा. BT act म्हणजे बौद्धगया टेम्पल ॲक्ट 1949, त्याच्यासाठी रिपील करण्यासाठी हॅशटॅग चालवलं होतं. याला पण भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. या हॅशटॅगची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही पण जाऊन त्याला आपला पाठिंबा ऑनलाईन पद्धतीने देऊ शकता. त्यानंतर बघा सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव जर पाहिला तर सामाजिक प्रभावामध्ये पाहिलं तर बौद्ध समुदायामध्ये एकता आणि स्वाभिमान वाढला आहे. धार्मिक स्वायत्ततेवर जागरूकता आता लोकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये होत आहे, लोक जास्त जागरूक होत आहेत. त्यांना आता त्यांचा जो काही धार्मिकतेबद्दल असेल किंवा बौद्ध वारशाबद्दलची, बौद्ध संस्कारांबद्दल, संस्कृतीबद्दलची जी जागरूकता आहे ती आता जास्त प्रमाणामध्ये झाली आहे. सांस्कृतिक प्रभाव जर बघितला तर बौद्ध संस्कृती आणि धम्माचा प्रचार ह्या दोन गोष्टी आपल्याला यामधून जास्त प्रमाणामध्ये होत असताना दिसतात. पुन्हा हिंदू बौद्ध धार्मिक तणावावरती आपण यावरती चर्चा सुद्धा झालेल्या काही ठिकाणी आपण पाहायला बघू शकतो. या आंदोलनासमोरचे जर आव्हानं बघितले तर याच्यामध्ये प्रमुख आव्हान जर बघितलं तर बिहार सरकारची जी दडपशाही होत आहे, आंदोलकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे, हे सर्वात मोठं आव्हान. त्यानंतर हिंदू गटांचा जो विरोध आहे, बुद्धांना विष्णूचा अवतार मानण्याचा त्यांचा दावा आहे. यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे बघा, बुद्ध जर खरंच विष्णूचा अवतार आहे तर मग तुमच्या विष्णू मंदिरामध्ये बुद्धाची पूजा का केली जात नाही? किंवा जिथं जिथं हिंदू लोकांना असं वाटतंय बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत, मग हिंदूंच्या घरामध्ये बुद्धांचे फोटो का नसतात, बुद्धांच्या मूर्त्या का नसतात? हा प्रश्न सर्वसामान्यांकडून त्यांना विचारण्यात येत आहे. या आंदोलनावरती काही टीका पण होतात. त्या टीका काय आहेत बघा, काही गट आंदोलनाला धार्मिक तणाव वाढवणारे म्हणतात, काही गट जे आहेत ते म्हणतात की हे आंदोलन फक्त धर्माधर्मामध्ये तणाव वाढवणार आहे आणि संयुक्त व्यवस्थापन समितीला काहीच पाठिंबा. ठीक आहे, याच्यामध्ये संयुक्त व्यवस्थापन समिती म्हणजे काही मध्ये हिंदू असायला पाहिजेत आणि बौद्ध हे पण असले पाहिजे, अशी एक संयुक्त समिती असली पाहिजे, त्याला पण काही जण पाठिंबा देतात. भविष्यामध्ये जर आंदोलनाची दिशा पाहिली तर बघा, 1949चा कायदा रद्द करावा किंवा यामध्ये सुधारणा करावी, आंतरराष्ट्रीय बौद्ध समुदाय स्वतंत्र व्यवस्थापन समिती स्थापन. आता याच्यामध्ये भारतामधील असो किंवा मग इतर राष्ट्रातील असो, अशी एक आंतरराष्ट्रीय लेवलची एक बौद्ध समुदायासोबत एक स्वतंत्र अशी व्यवस्थापन समिती बनवायला पाहिजे. याचे संभाव्य परिणाम हे होतील की बौद्ध धार्मिक स्वायत्तता आणखी जास्त मजबूत होईल आणि बौद्धगयाचे जागतिक महत्त्व वाढेल. बौद्धगयाचं आता जसं जगामध्ये महत्त्व आहे तसं आणखी जास्त प्रमाणामध्ये याचं महत्त्व वाढू शकते. ही भविष्याची दिशा आहे. याचा निष्कर्ष आणि आवाहन जर बघितलं तर महाबोधी विहार जे आहे हे आंदोलन बौद्ध वारशाच्या संरक्षणाचा शांततामय लढा आहे. ठीक आहे, या आंदोलनामध्ये आजपर्यंत आपल्याला कुठं पण हिंसक वळण झालेलं पाहायला मिळत नाही, एकदम शांततामय पद्धतीने हा लढा द्यायचा आहे. त्याच्यानंतर 100 वर्षाचा हा संघर्ष बौद्ध समुदायाच्या स्वाभिमानाचे प्रतीक बनला आहे, हे आपल्याला याच्यामधले निष्कर्ष पाहायला मिळतात. आणि याचं आवाहन असं आहे की या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पिटिशन साईन करू शकता, ज्याच्यामध्ये #RepealBT Act 1994 यावरती जाऊन तुम्ही तुमचा ऑनलाईन मत त्याच्यामध्ये नोंदवू शकता. आणि या आंदोलनाचा आणखी एक महत्त्वाचं आव्हान असं आहे की बौद्ध धम्माच्या शांततामय मार्गाने आपल्याला या आंदोलनामध्ये यश मिळवून द्यायचं आहे. यासाठी सर्वांनी सोबत येऊन हा आपला लढा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद.